कुटुंबाची आठवण काढताच आक्रमक जरांगेंच्या डोळ्यात घळाघळा पाणी. विजयानंतर पहिली मुलाखत. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू केलेल्या मनोज जरांगे लढ्याला अखेर यश आलं असून मराठा आरक्षणाच्या बाबत सरकारने अध्यादेश काढलेला आहे. दरम्यान या विजयानंतर सर्वत्र राज्यभरात आनंद साजरा केला जात असून मनोज जरांगे यांनी विजयानंतर पहिली मुलाखत दिली. यावेळी त्यांच्या कुटुंबियांची आठवण करून देताच त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. मराठा आरक्षणाच्या लढ्यात उतरल्यावर समाज हाच माझ्यासाठी कुटुंब असल्याचं म्हणत जरांगे यांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. एवढ्या दिवसांपासून कुटुंबातील सदस्यांपासून लांब राहिलो, त्यामुळे या लढ्यात या कुटुंबाचा देखील तेवढाच वाटा आहे, असा प्रश्न विचारताच जरांगे भावूक झाले. यावेळी बोलताना ते म्हणाले की या लढाईत कुटुंबाचा देखील वाटा आहे, मात्र घर सोडताना मी त्यांना कधीच कुटुंब मानले नाही, कारण मी समाजाला कुटुंब मानले. शेवटी संसार करताना माया प्रत्येकाला असते, मुलं ही मुलं असतात आणि बाप हा बापच असतो. त्यामुळे कुटुंबाला मी कधीच आंदोलनात येऊ दिलं नाही, कारण आपल्या ध्येयापासून आपण विचलित होऊ शकतो. मात्र जेव्हा समाज भेटण्यासाठी रुग्णालयात यायचं तेव्हा कुटुंबातील सदस्य देखील समाज म्हणून भेटण्यासाठी यायचे. समाजाने खूप त्याग केला, समाजातील अनेकांचे बलिदान गेले, त्यांचे कुटुंब उघड्यावर पडले. बलिदानाचा विषय निघाल्यावर मला खूप वाईट वाटते असं म्हणत जरांगेंना अक्षरशः रडू कोसळले. त्यांच्या डोळ्यात अश्रू वाहू लागले होते. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या कुटुंबियांसाठी विशेष दौरा करणार, त्यांच्या अडीअडचणी समजून घेणार, तमाम माऊलींच्या कपाळाचे कुंकू पुसले, त्यांचे स्वप्न पूर्ण करणे आपली जबाबदारी आहे. आज अनेक लेकरं आपल्यात नाहीत. घरातील कर्ता पुरुष गेल्यावर त्या घरातील आईवडिलांवर आणि कुटुंबावर काय बेतते हे शब्दात सांगता येणार नाही. बोलणं खूप सोपं असतं असं म्हणताच जरांगे यांच्या डोळ्यात पाणी आलं. Bureau report, S B N Marathi, Vashi.